श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे सहा जुलै, वार रविवार आणि उद्या आलेली आहे आषाढी एकादशी. एकादशीची तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे आणि श्रीहरी विष्णूंची आपल्याकडनं होईल तितकी जास्त सेवा आपल्याला करायची आहे. श्रीहरी विष्णू या संपूर्ण जगाचे पालन करता आहेत. या संपूर्ण विश्वाचा कारभार श्रीहरी विष्णूच बघत असतात आणि म्हणूनच आषाढी एकादशीला आपल्याला श्रीहरी विष्णूंची सेवाही करायची आहे. आषाढी एकादशीला आपण श्रीहरी विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही सर्व समस्या असतात, अडचणी असतात त्या दूर होतात आणि त्यासोबतच एकादशीला विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्या पितरांनासुद्धा सद्गती लाभत असते. आपल्या घरामध्ये असलेला खडतर अतिशय प्रखर पितृदोष हा सुद्धा या सेवेमुळे दूर होत असतो. आपल्याला प्रत्येकालाच थोड्याफार प्रमाणात का होईना पितृदोष हा असतो. कोणाला पितृदोषाचा त्रास हा जास्त होतो तर कोणाला पितृदोषाचा त्रास हा कमी प्रमाणात होत असतो, पण प्रत्येकाच्याच घरामध्ये पितृदोष हा असतोच. ज्या वेळेस आपण श्रीहरी विष्णूंची सेवा करतो तर आपल्या घरामध्ये असलेला प्रखर पितृदोष हा त्यांच्या सेवेमुळे दूर होत असतो. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पितृदोषाचा त्रास होतो तेव्हा आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागत असतो. तुम्हाला सुद्धा तुमच्या घरामध्ये पितृदोषाचा त्रास हा होतच असेल. प्रखर पितृदोष असल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतंही काम हे सहज होत नाही. प्रत्येक कामामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. आर्थिक अडचणी घरामध्ये येतात किंवा मग पती पत्नींमध्ये वादविवाद, भांडणं होतात. त्याचप्रमाणे विवाहयोग्य मुलामुलींचा विवाहसुद्धा होत नाही. मुलामुलींचे लग्न होण्यास अडथळे येतात, त्यांचे लग्न जमत नाही. त्याचप्रमाणे विवाह झालेल्या दाम्पत्यांनासुद्धा संतानप्राप्तीही होत नाही. पैसे कमवण्याच्या मार्गामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही. घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. मुलांच्या शिक्षणामध्ये, करिअरमध्ये त्यांना अनेक अडथळे निर्माण होतात. कुठल्याच कामामध्ये यश मिळत नाही. संपूर्ण घराची प्रगतीही खुंटते आणि मग अशा वेळेस काय करावं हे आपल्याला काहीच सुचत नाही. तर या ज्या काही सर्व समस्या आहेत तर या सर्व समस्या आपल्याला आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यामुळेच येत असतात. तर आपल्या घरामध्ये असलेला हा पितृदोष दूर होण्यासाठी, आपल्याला येत असलेल्या या अडचणी दूर होण्यासाठीच उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला या प्रभावी ग्रंथाचेपारायण करायचे आहे. या ग्रंथाचेपारायण केल्यामुळे महिलांना असलेला सासरचा आणि माहेरचा प्रखरातला प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती सांगणार आहे की उद्या आषाढी एकादशीला आपल्याला कोणत्या प्रभावी ग्रंथाचेपारायण हे कसे करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेला प्रखर पितृदोष दूर होईल, आपल्या सातही पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशा कोणत्या प्रभावी ग्रंथाचेपारायण आपल्याला उद्या करायचे आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर उद्या आहे सहा जुलै, वार रविवार आणि उद्या आलेली आहे आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण या एकादशीपासूनच चातुर्मास हा सुरू होत असतो आणि याच आषाढी एकादशीला श्रीहरी विष्णू हे चार महिन्यांच्या काळासाठी झोपी जात असतात. देवशयनी आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत या चार महिन्यांच्या काळामध्ये श्रीहरी विष्णू हे झोपी जातात आणि कार्तिकी एकादशीला ते पुन्हा जागे होतात. आणि म्हणूनच वर्षभरामध्ये येणाऱ्या एकूण चोवीसही एकादशींपेक्षा आषाढी आणि कार्तिकी या एकादशींना खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्ही फक्त आषाढी एकादशीचं व्रत केलं तर तुम्हाला वर्षभरामध्ये येणाऱ्या एकूण चोवीसही एकादशींचं पुण्यफळ हे मिळत असतं. इतकं महत्त्व आषाढी एकादशीला आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी आषाढी एकादशीचा उपवास हा करायचा आहे आणि श्रीहरी विष्णूंची आपल्याकडनं होईल तितकी जास्त सेवा या दिवशी करायची आहे. तर उद्या श्रीहरी विष्णूंची सेवा करत असताना आपल्याला एका प्रभावी ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे आणि हा प्रभावी ग्रंथ आहे तो म्हणजेच संक्षिप्त सुलभ भागवत होय. मेन मूळचा जो सुलभ भागवत ग्रंथ आहे तर तो आपण सर्वजण सांसारिक माणसं असल्यामुळे आपल्याला प्रत्येकालाच वाचणं शक्य होत नाही, तितका वेळ आपल्याकडे नसतो. पण परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सर्वांसाठी संक्षिप्त सुलभ भागवत हा ग्रंथ तयार केलेला आहे. मेन मूळ सुलभ भागवत ग्रंथ हा आपल्याला वाचणं शक्य होत नाही, त्यामुळेच आपण संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आषाढी एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करून ही सेवा आपल्याला श्रीहरी विष्णूंना समर्पित करायची आहे. ही सेवा एकादशीला केल्यामुळे आपल्या घरातला प्रखर पितृदोष हा दूर होतो. पितृदोष हा जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला अनेक संकटं येतात, दुःख येतात, आपलं कोणतंच काम हे आपल्या मनासारखं पूर्ण होत नाही आणि यामुळे आपल्याला फक्त त्रास आणि त्रासच होत असतो. तर आपला हा खडतर प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी कुठलाही खर्चिक उपाय करण्यापेक्षा, कुठलीही शांती करण्यापेक्षा आपण जर परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रकाशित केलेला हा संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे जर पारायण केले तर एक रुपया खर्च न करता सुद्धा आपल्याला असलेला प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. फक्त आषाढी एकादशीलाच नाही तर तुम्ही या ग्रंथाचं पारायण प्रत्येक एकादशीला सुद्धा करू शकतात आणि ही सेवा एकादशीला केल्यामुळे तुम्हाला असलेला अगदी कठीणातला प्रखर पितृदोष सुद्धा तुमचा दूर होईल. इतर एकादशींना जरी तुम्हाला ही सेवा करायला जमत नसेल तरी तुम्ही आषाढी एकादशीला उद्या ही सेवा नक्की करा, कारण आषाढी एकादशी ही खूपच महत्त्वाची आणि खास आहे. आपल्याकडून जर पितरांची सेवा घडली तर त्यामुळे आपल्या पितरांना सद्गती लाभत असते आणि आपल्याला ते भरभरून सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. आपली अडलेली कामंही त्यांच्या आशीर्वादानेच पूर्ण होत असतात.
आणि त्यांच्याच आशीर्वादाने आपली भरभरून प्रगती होत असते. आणि म्हणूनच आपल्या पितरांची सेवा आपल्याकडनं घडावी यासाठीच आणि त्यांना सद्गती लाभावी यासाठी आणि आपली भरभरून प्रगती व्हावी यासाठीच उद्या आषाढी एकादशीला आपल्याला या संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण हे करायचंच आहे. भलेही मग तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा ही अत्यंत प्रभावी सेवा तुम्ही उद्या चुकवू नका. संपूर्ण संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी आपल्याला जवळजवळ दोन ते अडीच तास हे लागतात. आणि उद्या आषाढी एकादशीला रविवारच आहे, त्यामुळे सगळ्यांना सुट्टीच आहे आणि दोन ते अडीच तास हे तुम्ही उद्या रविवारी इतके तर या सेवेसाठी काढूच शकतात. उद्या आषाढी एकादशीला या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपल्याकडनं श्रीहरी विष्णूंची खूपच महत्त्वाची सेवाही घडणार आहे. आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा ही होत असते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते आणि यामुळेच आपल्या घरातलं दारिद्र्य हे सुद्धा दूर होतं आणि तसंच आपला प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होतो. महिलांना सासरचा आणि माहेरचा असा पितृदोष हा लागत असतो आणि महिलांनी जर या ग्रंथाचं पारायण एकादशीच्या दिवशी केलं तर त्यांचा सासरचा आणि माहेरचा सुद्धा खडतर प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. आणि म्हणूनच महिलांनी आषाढी एकादशीच्या दिवशी प्रखर पितृदोषाचा त्रास दूर होण्यासाठी आणि आपलं दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी या ग्रंथाचं पारायण हे नक्की करावं. संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मिळेल. तिथे जाऊन तुम्ही तो आणायचा आहे आणि त्याचं पारायण उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी करायचं आहे. आणि या ग्रंथाचं पारायण तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये केव्हाही करू शकतात. आणि या ग्रंथाचं पारायण एकाच बैठकीमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि या ग्रंथाचे पारायण करत असताना आपल्याला तीन महत्त्वाचे नियम हे पाळायचे आहे. तर त्यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. तसंच या दिवशी आपल्याला परान्नसुद्धा वर्ज्य करायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना जर आपण परान्न घेतलं तर त्यामुळे आपण केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही, याउलट आपल्याला दोषच लागत असतात. त्यामुळे ही सेवा करत असताना आपल्याला परान्न हे वर्ज्य करायचं आहे. तसंच महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे मांसाहार हा आपल्याला ही सेवा करत असताना त्या दिवशी चुकूनही करायचा नाही आहे. आता उद्या तर आषाढी एकादशी आहे, त्यामुळे मांसाहार हा तर कोणी करणारच नाही. तर हे तीन अत्यंत महत्त्वाचे नियम पाळून या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. आणि या ग्रंथाचं पारायण स्त्री, पुरुष, मुलं किंवा मुली कोणीही करू शकतं. अगदी विधवा स्त्री जरी असली तरी ती सुद्धा या ग्रंथाचं पारायण करू शकते. तर अत्यंत प्रभावी अशी ही सेवा श्रीहरिविष्णूंची आहे. एकदा जरी तुम्ही या ग्रंथाचं पारायण केलं तरी तुमच्या आयुष्यामध्ये जी काही कामं अडलेली आहेत तर ती नक्की पूर्ण होतील. अशी ही अत्यंत प्रभावी सेवा या पारायणाची, या ग्रंथाची आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी एकादशीला करण्यासाठी सांगितलेली आहे. आणि म्हणूनच तुम्हीसुद्धा या ग्रंथाचं पारायण ही सेवा एकादशीला उद्या नक्की करा.
आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.